तुल्यम कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. म्हणजेच राजा आणि विद्वान यांची तुलना कधीच होऊ शकत नाही, कारण राजा हा त्याच्या राज्यातच आदरणीय असतो, परंतु विद्वान हा संपूर्ण विश्वात आदरणीय असतो. आणि विद्वत्ता ही फक्त वाचनातून येते. कसे आहात आपण? काळजी घेताय ना? आणि महत्त्वाचं म्हणजे वाचन करताय ना? वाचन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मी आरोही Nitin Gade, इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव विद्या विकास मंदिर नेरळ. मी देखील खूप वाचन करते. मी आजवर खूप पुस्तके वाचली, पण माझ्या आवडीचे पुस्तक, मला आवडलेले पुस्तक म्हणजे गरुड झेप, एक ध्येयवेडा प्रवास. याचे लेखक श्री भरत आंधळे आहेत. पुस्तकातून लेखकाचा परखड स्वभाव, स्पष्ट वक्तेपणा व आतले बाहेरचे काही झाकून न ठेवण्याकडे असलेला कल पाहता लिखाणातील सच्चेपणा अगदी पानापानात जाणवतो. खरं तर या पुस्तकाची सुरुवात त्याच्या मुखपृष्ठापासूनच होते. एका हातात गुरं चरण्यासाठी घेतलेली काठी व दुसऱ्या हातात अभ्यासाचे पुस्तक आणि डोळ्यात लाल दिवेच्या गाडीत फिरण्याची प्रबळ इच्छा, या सर्वातूनच लेखकाचा दृढ निश्चय स्पष्ट होतो. आंधळे सरांच्या बाबतीत विद्या विनयेन शोभते हे ब्रीद वाक्य अगदी तंतोतंत लागू पडते. प्रत्येक यशस्वी कहाणीमागे एक वेदनादायक भूतकाळ असतो आणि प्रत्येक वेदनादायक सुरुवातीचा अंत ही एक यशस्वी कहाणी असते. या युक्तीप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ग्रामीण व अर्धग्रामीण भागात समाजासाठी, देशासाठी काहीतरी भरीव कामगिरी करण्याची सुप्त तळमळ असलेल्या व त्या दृष्टीने प्रामाणिकपणे धडपडणाऱ्या तरुणाईस एक आदर्श निर्माण करणारे हे पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक भरत आंधळे त्यांची I R S संवर्गात म्हणजेच भारतीय महसूल सेवेत निवड कशी झाली याची संघर्षगाथा मांडली आहे. भरत आंधळे यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. पंधरावीपर्यंत ते अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत कसेबसे पास होत गेले. दोन हजार तीन साली त्यांची पी एस आय म्हणून निवड झाली. त्यानंतर आठ दिवसांनी त्यांच्या रूममधील मित्र अजय जोशी हे यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाले. हाती आलेली पी एस आयची नोकरी सोडून आपणही यू पी एस सी द्यायची असे त्यांनी ठरवले. सलग तीन वेळा यू पी एस सी देऊन अगदी काठावर येऊन ते नापास होत होते. या दरम्यान लेखकाच्या आयुष्यात अनेक चढउतार आले. तेव्हा लेखक सांगतात, जगण्यानं मला खूप शिकवलं, जे पुस्तकात नव्हतं तेही आणि माणसा माणसातलं बेगडी नातंही. खरं तर माझ्याजवळ काजळचा प्रकाश होता, पण तो मला दिसलाच नाही. मी सूर्याच्या प्रकाशासाठी धावलो, अडखळलो, पडलो, ठेचकाळलो, रक्तही आलं, मन छिन्न झालं, पण जराही माझ्या ध्येयापासून दूर गेलो नाही. मग कंटाळून तो सूर्यच खाली झुकला, माझ्या हाती यशाचा प्रकाश देऊन गेला. अशा प्रकारे दोन हजार दहा साली त्यांची I R S संवर्गात निवड झाली व त्यांच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी मिळाली. याप्रमाणे गरुड झेप हे अत्यंत साधे नाव असलेले आणि मनाला भावलेले एक सुंदर असे पुस्तक. आजकालच्या आधुनिक युगात सायबर कॅफेच्या अतिरेकापासून मुलांना दूर नेण्याची ताकद या ग्रामीण भाषेत लिहिलेल्या पुस्तकात आहे. हे नुसते पुस्तक नाही तर एक ज्वलंत लढाई लढाई आहे, जी आजच्या पिढीने नुसती वाचू नये तर पोथीसारखी पाठ करून यातील प्रत्येक शब्दाची लढाई लढायला हवी. मग येणाऱ्या दोन ते पाच वर्षात शासकीय सेवेत शेकड्याने मराठी नव्हे अधिकारी म्हणून दिसतील असे भविष्य करायला हरकत नाही. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य वाटणाऱ्या प्रत्येक व्यक्तिमत्वात एक गरुड लपलेला असतो. गरज असते ती इच्छाशक्तीची, त्या इच्छेला मिळणाऱ्या मनस्वी प्रोत्साहनाची. मग आकाश कवेत घेऊन उडण्यास विलंब लागत नाही. पुस्तकातल्या प्रत्येक शब्दाची प्रचिती देतो. हे पुस्तक आजच्याच पिढीने नाही तर मागच्या पिढीनेही वाचायला हवे. पालकांनी हे पुस्तक जरूर वाचावे.
मुलांच्या लढाईला पूर्णपणे साथ देण्याची ताकद त्यांना नक्कीच मिळणार. जाताना एवढंच म्हणेन, अपयशाने खचून जाऊ नका. अपयश ही एक दिशा आहे. येते अपयश, जाते अपयश, काळांचे काय राहते अपयश. ज्यांनी इतिहास घडवला त्यांना आलेच की अपयश. मग त्यांनी माघार घेतली का? नाही ना. मग आपणही प्रयत्नांनी कष्ट करावे. मार्ग आपोआपच मिळेल, मार्ग आपोआपच मिळेल. When there is a will, there is a way. धन्यवाद.